महापालिका निवडणुकीच्या मतदानाला अवघा एक दिवस उरला आहे. अधिकृत प्रचार थांबला असला तरी राजकीय नेत्यांची परस्परांवर टीका-टिप्पणी, आरोप-प्रत्यारोप सुरू आहेत. निवडणूक आयोगाने उमेदवारांना घरोघरी जाऊन प्रचार करण्याची मुभा दिली आहे. या निर्णयावर विरोधी पक्षांनी टीका सुरू केली आहे. एकदा प्रचार संपला की तो प्रचार संपतो ही आधीची परंपरा होती. अचानक या निवडणूक आयोगावर संशय यावा अशी भूमिका त्यांनी काल घेतली. प्रचाराची मुदत संपल्यावरही राजकीय पक्ष आणि उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करू शकतात. सध्या वातावरण असं आहे की घरोघर पैशांचं वाटप सुरू आहे. पैशांची पाकिटं, साडीतून, वृत्तपत्रातून पैशांचं वाटप सुरू आहे असा आरोप संजय राऊत यांनी केलाय. ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला आहे. याच ठाण्यातील प्रभाग क्रमांक सहामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे कार्यकर्ते ईव्हीएम मशीनचं डेमो घेऊन घरोघरी प्रचार करत असल्याचा आरोप आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी विरोध केला, पैसे वाटप करत असल्याचा आरोप केला. यावेळी दोन्ही शिवसेनेचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले आणि एकमेकांना यातून धक्काबुक्कीही करण्यात आली.